सायं प्रातर्मध्यान्हा या तिन्ही काळांची गणना नाही जेवी तपना तैसा असे. तया वेगळाची काय प्रकाशे ज्ञानित्व यावे असे. काई जळार्णव पावसे साजा होय. ना प्रवर्तलेनि कर्मे कर्मठत्व तया का गमे. सांगे हिमवंतु हिमे कांपे काई. ना तरी मोह आलिया काई पा ज्ञानामुखी जेल तया होमा आगी ते उन्हाळेया जाळवत असे. उदासीनवदासीनो गुणैर्यो न विचाल्यते. गुणा वर्तन्त इत्येव योऽवतिष्ठति नेन्नते. तैसे गुणागुण कार्य हे आघवेंची आपण आहे. म्हणौनी एकेका नोहे तडातोडी. येवढाया गा प्रतीती तो देहा आलासे वसती. वाटे जाता गुंती माझे जैसा. तो जिनता ना हारवी तैसा गुण नव्हे ना करवी. जैसी का श्रोणवी संग्रामींची. का शरीरा आतील प्राणू घरी आतिथ्याचा ब्राह्मणू. नाना चोहटाचा स्थानू उदासू जैसा. आणि गुणाचा यावा जावा ढळे चळेना पांडवा. मृगजळाचा हेलावा मेरू जैसा. हे बहुत काई बोलीजे व्योम वारे निनवचिजे. का सूर्य ना गिळीजे अंधकारे. स्वप्न का गा जियापरी जागतया ते नसिंतरी. गुणी तैसा अवधारिना बंधीजे तो. गुणांसी कीर ना तुडे परिद परिदुरुणी जै पाहे परिदुरुणी जै पाहे कोडे. तै गुणदोष साई खडे सभ्यू जैसा. सत्कर्मे सात्विकी रजते रजो विषयिकी तममोहादिकी वर्तत असे. परिस तयाची आगा सत्ता होती गुणक्रिया समस्ता. हे पुढे जाणे सविता लौकिका जेवी. समुद्रची भरती सोमकांतची द्रवती कुमुदे विकसती चंद्रू तोगा. का वाराची वाजे विझे गगनी निश्चळ असीजे. गगनी निश्चळ असीजे तैसा गुणाची गजबजे डोलेना जो. अर्जुना येणे लक्षणे अर्जुना येणे लक्षणे तू गुणातीतू जाणणे. परिस आता आचरणे तयाची जी. समदुःखसुखं स्वस्थः सम समलोष्टाश्मकांचनः. तुल्यप्रियाप्रियो धीरस्तुल्यनिन्दात्मसंस्तुतिः. तरी वस्त्रासी पाठी पोटी नाही सुता वाचुनी किरीटी. ऐसे सुये दिठी चराचर मद्रूपे. म्हणूनि सुखदुःखा सरिसे कांटाळे आचरे ऐसे. रिपुभक्ता जैसे हरीचे देणे. येरवी तरी सहजे सुखदुःख तैंची सेविजे. देह जळी होईजे मासोळी जै. आता ते तव तेने सांडिले आहे स्वस्वरूपे सिंची मांडिले. सस्यांती निवडिले बीज जैसे. का ओघ सांडुनी गांग निघोनी समुद्राचे अंग. निस्तरिली लगबग खळाळाची. तेवी आपण पांची जया वस्ती जाली गा धनंजया. तया देही आपैसया सुख तैसे दुःख. रात्री तैसे पाहले हे धारणा जेवी एक जाले. आत्माराम देही आतले द्वंद्व तैसे.
पै निद्रिता जेणे अंगीसी साप साप तैशी उर्वशी तैसी स्वरूपस्था तैसी स्वरूपस्था सरिसी देही द्वंद्वे. म्हणौनी तयाच्या ठायी शेणा सोनया विशेष नाही रत्नागुंडे या काही नेणिजे भेदू. घरा येवो पा स्वर्ग कावरी पडो वाघ परी आत्मबुद्धीसी भंग कादा कदा नोहे. निवटले न उपवडे जळिन्नले न विरुढे साम्यबुद्धी न मोडे तयापरी. हा ब्रह्मा ऐसे निस्तविजो का नीच म्हणोनी निंदिजो तरी नेने जळो विझो राखोंडी जैसी. तैसी निंदा आणि स्तुती नये कोण्हेची व्यक्ती नाही अंधार का वाती सूर्य घरी. मानापमानयोस्तुल्यस्तुल्यो मित्रारिपक्षयोः सर्वारंभपरित्यागी गुणातीतः स उच्यते. ईश्वरू म्हणोनी पूजिला का चोरू म्हणोनी गांजिला वृषगजी वेढिला केला रावो. का सुहृद पासी आले अथवा वैरी वरपडे जाले परी नेने राती पाहले तेज जेवी. साही ऋतू येता आकाशे लिंपिजेची ना जैसे तेवी वैषम्य मानसे जाणीजेना. आणिकही एकू पाही आचारू तयाच्या ठायी तरी व्यापारासी नाही जाले दिसे. सर्वारंभा उटकले प्रवृत्तीचे तेथ मावळले जळती गा कर्मफळे ते तो आगी. दृष्टादृष्टाचे नावे भावची जीवी नुगवे सेविजे का स्वभावे पैठे होय. सुखे नाशिने पाषाणू का जेणे माने पाषाणू का जेणे माने तैसी सांडी मांडी मने वर्जिली असे. आता आता किती हा विस्तारू जाणे ऐसा आचारू जयाचा तोची साचारू गुणातीतू. गुणांते अतिक्रमणे घडे उपाये जेणे तो आय तो आता ऐका म्हणे श्रीकृष्णनाथू. मां च यो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते स गुणान् समतीत्येतान् ब्रह्मभूयाय कल्पते. तरी व्यभिचाररहिता चित्ते भक्तियोगे माते सेवितो गुणाते जा कळू शके. तरी कोण मी कैसी भक्ती अव्यभिचारा काय व्यक्ती हे आघवीची निरुती होआवी लागे. तरी पार्था परियैसा मी तव येथ ऐसा रत्नी किळाओ जैसा रत्नची तो. का द्रवपणाची का द्रवपणची नीर अवकाशची अंबर गोडी तेची साखर आन नाही. वन्ही तेची ज्वाळ दळाची नाव कमळ रुख तेंची डाळ फळादिक. अगा हिम जे आकर्षिले तेंची हिम तेंची हिमवत्व जेवी जाले नाना दूध मुराले तेंची दही. अरे अरे अरे. तैसे विश्व येणे नावे हे मिंची पयाघवे घेई चंद्रबिंब सोलावे न लगे जेवी. घृताचे थिजलेपण न मोडिता घृतची जाण का नाटिता कांकण सोनेंची ते.
न उकलिता पटू तंतुची असे स्पष्टू न विरविता घटू मृत्तिका जेवी. म्हणूनि विश्वपण जावे मग माते घेयावे तैसा नव्हे आघवे सकटची मी. ऐसेनी माते जाणीजे ते अव्यभिचारी भक्ती म्हणिजे. येथ भेद काही देखिजे तरी व्यभिचारितो. या कारणे भेदा ते सांडुनी अभेदे चित्ते आपणया सकट माते जाणावे गा. पार्था सोनयाची टीक सोनयासी लागली देख तैसे आपणपे आणिक मानावे ना. तेजाचा तेजवनी निघाला परी तेजीची असे लागला तया रश्मी ऐसा भला बोधू व्हावा. पै परमाणु भूतळी हिमकणू हिमाचळी मजमाजी न्याहाळी अहं तैसे. होका तरंगू लहानू परी सिंधुसी नाही भिन्नू तैसा ईश्वरी मी आणू नोहेची मा. ऐसेनी बा समरसे दृष्टी जे उल्हासे ते भक्ती पै ऐसे आम्ही म्हणू. आणि ज्ञानाचे चांगावे इयेची दृष्टी नावे योगांचे हे आघवे सर्वस्व हे. सिंधू आणि जळधरा माझी लागली अखंड धारा तैसी वृत्ती वीरा प्रवर्तिते. का कुहेसी आकाशा तोंडी सांधा नाही जैसा तो परमपुरुषी तैसा एकवटे गा. प्रतिबिंबवनी बिंबवरी प्रभेची जैसी उजरी ते सोहम वृत्ती अवधारी तैसी होय. ऐसेनी मग परस्परे ते सोहम वृत्ती जै अवतरे तैती येही सकट सरे आपैसया. जैसा सैंधवाचा रवा सिंधुमाजी पांडवा विराले या विरवावा हेही ठाके. नातरी जाळुनी तृण नातरी जाळुनी तृण वन्हीही विझे आपण तैसे भेदू नाशुनी जाण ज्ञानही नुरे. माझे पैलपण जाये भक्त हे ऐलपण ठाये अनादि ऐक्य जे आहे तेची निवडे. आता गुणाते तो किरीटी जिने या नव्हती गोष्टी जे एकपणाही मिठी पडो सरली. किंबहुना ऐसी दशा ते ब्रह्मत्व गा सुदंशा हेतु पावे जो ऐसा माते भजे. पुढती इहिलिंगी भक्तु जो माझा जगी जे हे ब्रह्मता तया लागी पतिव्रता. जैसे गंगेचे निवोघे डळमळीत जळ जे नि डळमळीत जळ जे निघे सिंधुपद तयाजोगे आन नाही. तैसा ज्ञानाची या दिठी जो माते सेवी किरीटी तो होय ब्रह्मतेच्या मुकुटी चुडारत्न. यया ब्रह्मत्वासीची प्रा यया ब्रह्मत्वासीची पार्था सायुज्य ऐसी व्यवस्था याची नावे चौथा पुरुषार्थुगा. परी माझे आराधन ब्रह्मत्वी होय सोपान येथ मी हन साधन गमेन हो. तरी झने झने ऐसे तुझ्या चित्ती पैसे पै ब्रह्म आन तसे मी वांचुनी. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहममृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकान्तिकस्य च. इति श्रीमद्भगवद्गीता इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे गुणत्रयविभागयोगो नाम चतुर्दशोऽध्यायः.
अगा ब्रह्म या नावा अभिप्रायो मी पांडवा मीची बोलिजे आघवा शब्दी इही. पै मंडळ आणि चंद्रमा दोन्ही नव्हती सुवर्मा तैसा मज आणि ब्रह्मा भेदू नाही. अगा नित्य जे निष्कंप अनावृत्त धर्मरूप सुख जे उमप अद्वितीय. विवेकू आपले काम सारुणी ठाकी जे धाम निष्कर्षाचे निस्सीम किंबहुना मी. ऐसेसे हो अवधारा तू अनन्याचा सोयरा सांगतसे वीरा पार्थासी. येथ धृतराष्ट्र म्हणे संजया हेतु हेतु ते कोणे पुसले निविन वायाने का बोलसी. माझी अवसरी ते फेडी विजयाची सांगे गुढी येरुजीवी म्हणे सांडी गोठी इया. संजय विस्मयो मानसी आहा करुणी रसरसी म्हणे कैसे पा देवेंसी द्वंद्वायया. तरी कृपाळू तो तुष्टो तरी कृपाळू तो तुष्टो या विवेकू हा घोटो मोहाचा फिटो महारोगू. संजयो ऐसे चिंतिता संवादू तो सांभाळिता हरिखाचा येतु चित्ता महापुरू. म्हणून आता येणे उत्साहाचे नि अवतरणे श्रीकृष्णाचे बोलणे सांगी जेल. तया अक्षरांतील भाव पाववीन मी तुमचा ठाव ऐका म्हणे ज्ञानदेव निवृत्तीचा. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां गुणत्रय विभ गुणत्रय विभागयोगो नाम चतुर्दशोऽध्यायः. रामकृष्ण हरी.